जळगाव जिल्ह्यातील अडावद तालुक्यातील कमळगाव येथील शेतशिवारात राहणाऱ्या आदिवासी कुटुंबात तीन बालकांचा सप्ताहभरात मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना शनिवारी 20 जुलै रोजी समोर आली असून या संदर्भात बालकांच्या मृत्यूचे कारण अद्यापपर्यंत स्पष्ट झालेले नसून एक बालिका गंभीर असल्याने तिला जळगाव जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. अंजली बारेला वय 8, रोहित सीताराम बारेला वय 5, बादल सीताराम बारेला वय 12 अशी मृत बालकांची नावे आहेत. कमळगाव येथील एका शेतात आदिवासी पावरा कुटुंब हे वास्तव्यास असून 5 दिवसापूर्वी तेथील बालकांना उलट्या, मळमळ, ताप व पोटदुखीचा त्रास जाणवत होता. या बालकांच्या गुरुवारी सायंकाळी 4 वाजेच्या सुमारास मृत्यू झाला असून शुक्रवारी सकाळी बादल या बालकाचा मृत्यू झाला. याशिवाय परिवारातील इतर सदस्यांचीही प्रकृती खालावल्याने त्यांनी अडावद येथील आरोग्य केंद्रात धाव घेतली असून यात 5 महिने आरती सीताराम बारेला हिची प्रकृती गंभीर असल्याने तिला जळगाव जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या संदर्भात आम्ही नातेवाईक गणेश बारेला यांनी आज दिनांक 20 जुलै रोजी संध्याकाळी 5 वाजता जळगाव जिल्हा सामान्य रुग्णालय येथे माहिती दिली आहे.
मुलांना संडासी वांत्या झाले. आम्ही आढावच्या रुग्णालयामध्ये ॲडमिट केलं. ॲडमिट केल्यानंतर तिथे काही फरक नाही पडला, तर आम्ही जिल्हा जळगावमध्ये आणलेला आहे. आता इथे ॲडमिट केलं आहे. आम्ही कमळगावचे राहणार आहे.
किती बालकं दगावली आपली?
तीन बालकं.
आणि कस काय नेमका?
ते दोन बालकं परवा संध्याकाळी 4:30 वाजता निधन झाले आणि एक मुला चोपड्याला निधन झालं काल.
त्यांना काय नेमका त्रास होता? काही खाण्यात आलं होता त्यांच्या?
ते तर काही माहितीच नाही. ते तर काही कळवलंच नाही ना, कशा खाण्यात आलं का यात आलं.
लक्षणं काय जाणवत होती त्यांना? लक्षणं दवाखान्यात दाखल करताना उलट्या होत होत्या?
उलट्या होत होत्या ना, उलट्या संडासी ते.
चल.
नाव सांगा आपलं.
गणेश समरसिंग बारेला.